नमस्कार लाडक्या बहिणींनो, राज्यातल्या या बारा जिल्ह्यांमध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एकवीसशे रुपयेचा लाभ मिळण्यास सुरुवात झालेला आहे. कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये एकवीसशे रुपयेचा लाभ मिळण्यास सुरुवात झालेला आहे आणि कोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र केलं जाणार आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून शेवटपर्यंत बघा. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींना अपात्र केलं जाणार आहे. म्हणजे कोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र केलं जाणार आहे सर्व लाडक्या बहिणींनी लक्षपूर्वक बघा आणि सर्व लाडक्या बहिणींनी एकवीसशे रुपयेचा लाभ घेण्यासाठी आता दोन ते तीन कामे करावी लागणार आहेत. सर्व लाडक्या बहिणींनी हे नक्की कामे करायचे आहेत, नाहीतर लाडकी बहीण योजनेतून अपात्र केलं जाणार आहे. तरी सर्व लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर ही कामे करून घ्यायची आहेत. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींना आता अपात्र केलं जाणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेले आहे की सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती महिन्याच्या महिन्याला पैसे देण्याचे ठरवलेले आहे. आता सर्व लाडक्या बहिणींना लवकरात लवकर एकवीसशे रुपयेचा लाभ मिळणार आहे. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला नाही, तरी त्या लाडक्या बहिणींनी नक्की लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा आहे आणि एकवीसशे रुपयेचा सुद्धा लाभ घ्यायचा आहे. सर्व लाडक्या बहिणींना आता खुशखबरच आलेली आहे. आता लाडक्या बहिणींसाठी आता आनंदाची बातमी आलेली आहे. सर्व लाडक्या बहिणींना आता शंभर टक्के एकवीसशे रुपयेचा लाभ मिळणार आहे आणि एकवीसशे रुपयेचा लाभ मिळाल्यानंतर दुसऱ्या हप्त्याला सर्व लाडक्या बहिणींना एक एकनाथ शिंदे साहेबांनी गिफ्ट दिलेलं आहे. सर्व लाडक्या बहिणींना आता नागपंचमीच्या निमित्त सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एकवीसशे रुपयेचा लाभ मिळण्यासाठी सर्व लाडक्या बहिणींना आता एकनाथ शिंदे साहेबांनी लाभ देण्याचा ठरवलेला आहे. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता शंभर टक्के एकवीसशे रुपयेचा लाभ मिळणार आहे. तरी सर्व लाडक्या बहिणींनी हे दोन नक्की कामे करून घ्यायचे आहेत आणि या बारा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के लाडकी बहीण योजनेचे पैसे एकवीसशे रुपये मिळण्यास सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी बैठकीमध्ये घोषणा केली होती की सर्व लाडक्या बहिणींना आता एकवीसशे रुपयेचा लाभ देऊ आणि सर्व ला गोरगरीब लाडक्या बहिणींना आता आनंदाचीच बातमी आलेली आहे. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींना गिफ्ट मिळणार आहे. कोणतं गिफ्ट आहे आणि कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये पैसे देणार आहेत आणि कोणकोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र केलं जाणार आहे हे सर्व सर्व लाडक्या बहिणींनी नक्की पाहायचं आहे. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणी लाडकी बहीण योजनेतनं अपात्र कसं काय होऊ लागलेत आणि त्या लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपयेचा सुद्धा मेसेज येणार आहे. तरी सर्व लाडक्या बहिणींनी कोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र केलं जाणार आहे हे नक्की पहा. सर्व लाडक्या बहिणींनी लक्षपूर्वक बघा. राज्यातल्या ज्या लाडक्या बहिणींकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे अशा लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींना गोरगरीब हे लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठेवलेले आहे. राहिलेल्या लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजे ज्या लाडक्या बहिणीकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे, म्हणजेच काही लाडक्या बहिणींनी आपल्या नावावरती दोन एकरच करून घेतलेलं आहे आणि पाच एकरपेक्षा जास्त जमीन असूनसुद्धा त्या लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. तरी सर्व लाडक्या बहिणींना कळवण्यात येते की तुमचे रा राशन कार्डची एक के वाय सी झाले ना, सर्व लाडक्या बहिणींची जमीन किती आहे, उत्पन्न किती आहे कळलं जातं. ऑनलाईनच्या सहाय्याने सर्व लाडक्या बहिणींना आता कळलं जातं की ज्या लाडक्या बहिणींनी बोगस पद्धतीनं फॉर्म भरलेला होता त्या लाडक्या बहिणींना आता लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींना अशा पद्धतीने अपात्र केलं गेलेलं आहे. तरी तुम्ही जर असाल तर तुम्हाला सुद्धा आता अपात्र केलं जाणार आहे. पहिली गोष्ट, पाच एकरपेक्षा ज्या लाडक्या बहिणींकडे जमीन आहे त्यांना अपात्र केलं जाणार आहे. दुसरी गोष्ट आहे, ज्यांचं अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे त्या लाडक्या बहिणींना अपात्र केलं जाणार आहे. तिसरी गोष्ट आहे, ज्यांच्या घरामध्ये फोर व्हीलर गाडी असेल त्यांनासुद्धा अपात्र केलं जाणार आहे आणि ज्यांच्या घरामध्ये सरकारी नोकरीवर आहे त्यांनासुद्धा अपात्र केलं जाणार आहे. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींना अपात्र केलं जाणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे सरकारी पेन्शनधारक आहेत अशा लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. तरी लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर लाडकी बहीण योजनेचा बोगस पद्धतीने ला लाभ घेत असाल तर तुम्हाला लवकरच अपात्र केलं जाणार आहे. ज्या लाडक्या बहिणींचं कुटुंबामध्ये पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल अशा लाडक्या बहिणींना लवकरात लवकर अपात्र केलं जाणार आहे. राज्यामध्ये लाडकी बहीण योजनेची पडताळणी सुरू केलेली आहे. म्हणजेच या बारा जिल्ह्यांची पडताळणी सुरू होऊन बारा जिल्ह्यांची पडताळणी झाल्यामुळे या बारा जिल्ह्यांमध्ये एकवीसशे रुपयेचा लाभ देण्यास सुरुवात केलेला आहे. तरी सर्व लाडक्या बहिणींना आता नक्की एकवीसशे रुपयेचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, राज्यातल्या कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळण्यास सुरुवात झालेली आहे हे नक्की पहा. आता पहिला जिल्हा आहे बघा, रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, रायगड आहे, नांदेड आहे, गडचिरोली आहे, सोलापूर आहे, कोल्हापूर आहे, सातारा आहे, यवतमाळ आहे, परभणी आहे, पुणे आहे, सांगली आहे. या बारा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के लाडकी बहीण योजनेचे आता सर्व लाडक्या बहिणींना आता एकवीसशे रुपयेचा लाभ मिळणार आहे. आणि त्या बारा जिल्ह्यातल्या लाडक्या बहिणी अतिशय आनंदात आहेत. त्या लाडक्या बहिणींना खूप आनंद झालेला आहे. त्या लाडक्या बहिणींना आता पुढल्या हप्त्याला शंभर टक्के गिफ्ट मिळणार आहे. तरी सर्व लाडक्या बहिणींनी नक्की लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा आहे. राज्यातल्या कोणत्या लाडक्या बहिणींना हे दोन्ही कम का राज्यातल्या लाडक्या बहिणींना हे दोन नक्की कामे करायची आहेत, कारण की ज्या लाडक्या बहिणींनी ही दोन कामे केलेली नाहीत त्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयेचा लाभ मिळणार नाही. तरी सर्व लाडक्या बहिणींनी ही दोन कामे शंभर टक्के करायची आहेत. राज्यामध्ये अनेक लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे, परंतु लाडक्या बहिणींना आता एकवीसशे रुपयेचा मेसेज येण्यासाठी काय करायचं आहे बघा. लाडक्या बहिणींनो, लक्ष देऊन बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यामध्ये लाडक्या बहिणींच्या आधार कार्डवरती एक नाव आहे आणि त्यांच्या बँक खात्यावरती एक नाव आहे, असे असल्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना ते नावं दुरुस्त करून घ्यायचे आहेत. म्हणजे राज्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या फॉर्ममध्ये घोटाळा झालेला आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना आता नव्याने दुरुस्त नाव करून घ्यावे लागणार आहे. आणि काही लाडक्या बहिणींची जन्मतारीख आधार कार्डवरती एक आहे, बँक खात्यावरती एक आहे, असं ज्या लाडक्या बहिणींचे अशा ज्या लाडक्या बहिणींच्या तारखा चुकलेल्या आहेत त्या लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर दुरुस्त करून घ्यायचं आहे. राज्यामध्ये लाडकी बहीण योजनेमध्ये अशाच पद्धतीने मोठ्या प्रमाणात घोटाळा झालेला आहे, त्यामुळे राज्यातल्या लाडक्या बहिणींना आता लाडकी बहीण योजनेचा एकवीसशे रुपयाचा हप्ता देण्यासाठी सर्व लाडक्या बहिणींची फॉर्मची पडताळणी केलेली आहे. राज्यातल्या शंभर टक्के लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता लवकरात लवकर पैसे जमा होणार आहेत. आणि आता लक्ष देऊन बघा, ज्या लाडक्या बहिणींचा मोबाईल नंबर बँक खात्याशी लिंक केलेला नाही आणि आधार कार्डशी सुद्धा लिंक केलेला नाही, अशा लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर करून घ्यायचं आहे. ज्या लाडक्या बहिणींचा ए के वाय सी म्हणजे रेशन कार्डची ज्या लाडक्या बहिणींनी ए के वाय सी केलेली नाही त्या लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर रेशन कार्डची ए के वाय सी करून घ्यायची आहे. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींचे असे कामं केलेली नसतील त्या लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर कामे करून एकवीसशे रुपयाचा नक्की लाभ मिळ घ्यायचा आहे. तरी सर्व लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.